यांना म्हणलं मला येऊ द्या गावात, तर काय एकटेच गेले. मी गेले असते तर मला थोडं काम होतं, थोडं किराणा आणायचा होता, थोडं भाजीपाला आणला असते. पावसानं जाणं होई ना, भाजीपाला बी नाही आज घरामध्ये, कोथिंबीर नव्हती भाजीला, गोड तेल नाही. म्हटलं जा थोडंफार किराणा आणा, तर कायच काय जाईन आता मीच आहे ना, उद्या बिद्या जाईन मस्त किराणा घेऊन येईन. आणि मला ना ते किती दिवसाची माही पोत तुटली, ती पोत वाहून आणायची, ती तशीच पडली अजून. जेव्हा मी जाईन तेव्हाच माझी कामं होईन. हे बाबा कायच माझी कामं कर, त्यांना सांगितलं तर ध्यानात नाही राहत. तिकून आलं तर दारू पिऊनच येतं, डुलत डुलत येतात. मला माणसानं काय सांगितलं ते कळत नाही. 3 दिवस झाले माझ्या फोनमध्ये बॅलन्स नाही, कळत नाही का सांगेल, ध्यानातच नाही राहत या माणसाचे. आता येऊ दे घरी आले का सांगत. आज सांगेल मी बॅलन्स टाका म्हणून, अजून तर काही टाकलं नाही. नाही तर लगेच टिंग टिंग वाजला असता फोन.
बस का वहिनी?
हा काय भाऊजी?
काय नाही, आलो म्हणलं ते लय दिवस झाले.
हा तुम्ही दिसलेच नाही आता एवढ्यात.
आता मी घरी नाही ना.
मग कुठं होते?
मी ते ते आता तिकडे लटकेल ना.
कुठं?
म्युन्सिपाल्टी मध्ये.
तुम्ही चांगलं झालं मग तर, आता काय कमी नाही मग.
नाही.
मकर पैसा आता.
नाही नाही, पैसा कमी नाही.
हा ना?
पण मला ते वरचे पैसे लय वाईट लागले.
खायचे
ते नाही का बिसलरी बिसलरी ते.
म्हणजे?
म्युन्सिपाल्टी मी डाव नाही गाडी आता.
हा मग बिसलारीचे काय जमा करता का?
ते मला हा जमा करतो.
हा चांगलं आहे, चांगलं.
पर वहिनी ऐका ना, मला भावाचा फोन आलता.
हा. काय?
तुमच्या नवऱ्याचा.
हा काय?
माझा भाऊ ते म्हणा घरी जाऊन त्या वहिनीचं बुचकून पाय म्हणा.
काय?
बुचकून पाय म्हणा.
मानावर घरी नाही का? तुम्ही ना असं काही नका उद्योग घेऊन या माझ्याकडं.
काय काय
काय म्हणजे त्याला पाहायचं तेव्हा तो पाहिजे ना घरी येऊन.
कांचा आता तो तिकडे जायले त्यानं मला
मानावर. हो ते गावात जायले, त्यानं मला सांगेले ते मी 4-5 वाजता येईन म्हणे घरी.
का? त्याला तर कळणार नाही नेमकी.
काय कळना?
केवढं केवढं झालं ते,
हा
केवढं झालं ते कळा ना.
काय केवढं झालं?
तो तर म्हणत ते जाऊन तिथं उचकून पाय म्हणा.
तुम्ही ना काही नका चावलं बरं शिरपतराव. तुमचं काय आहे, दरवेळेस आले का मला तुमचं हे दाखवा, मला तुमचं ते दाखवा. आज असं ना, आज तुम्ही मला दाखवता मी दाखवीन तुम्हाला.
<laughs> मला
काय? आज तर मला दाखवा, मी तुम्हाला दाखवेन. हा
तुम्ही दाखवणार नाही.
भाऊजी?
मी फक्त मा बायकोला दाखवत, दुसरं कोणाला दाखवत नाही.
हा हा, मग मी तुमच्या बायको सारखीच आहे ना.
माझ्या लय मोठे. माझं पाहिलं का लवकर तोंडात बोट घालतं लगेच बाया.
तुम्हाला नाही दाखवायचं का? अहो तुम्ही जर मला दाखवलं तर मी पण दाखवेन ना तुम्हाला.
हम्म. वहिनी पण मला ना लाज वाटत दाखवायची.
हा, त्यात काय लाजायचं, मी तुमच्या बहिणीसारखी ना.
तुला मी तुला दाखवलं, तू सगळ्या जग जाहीर करशील का शिरपतराव एवढे, शिरपतराव एवढे.
हं. हा एवढं म्हणजे?
मग लय मोठे आपलं.
अहो तसं नाही म्हणत मी, मी कोणालाच नाही सांगणार, पण तुम्ही आज मला दाखवा, दाखवा ना शिरपत भाऊजी.
हं. <laughs> मला लाज वाटत का वहिनी?
मी भाऊजी म्हणते तुम्हाला.
<laughs> हाय पण मग
हो भाऊजी, काही दिवस नाही लागले. मी आले तुमच्या घरी आज, उगा तुम्ही माझ्या घरी आले म्हणून.
माझ्या बायका रोज असं 9च्या पुढे दाखवते.
मला माहिती आहे बायकोच पाय.
एक माझी मिळून आहे चालेल, तिला लय हट झाला, दाई तुमचं दाखवा, तुमचं दाखवा, तुमचं दाखवा.
हा हा
मी जेव्हा दाखवलं म्हणून तोंडात बडो घातलं, त्याच्यात माझ्या बायकोनं पण असा डांगडो झाला, रातभर एकमेकाला झोप नाही, त्याला झोप नाही, तिला झोप नाही,
हा. आणि मग डांगडू झाला कोणाला? बायकोला बी
तिला झोप नाही, बायकोला झोप नाही.
एवढं आहे?
लय मोठे
अहो पण मग आता मला दाखवा ना, मी कुठं घाबरणार आहे का काय होणार आहे? मी कोणाला सांगणार बी नाही.
वहिनी पाहता पाहता ना तो दाखवलं, तो पाहिलं, तू डायरेक्ट जी बाहेर पाडशील, जी बाहेर.
अहो माझी सवय आहे, तुम्ही मला दाखवा. मी आरबाळत नाही.
नाही आधी कोण आधी तेव्हा दाखव वहिनी मला.
मी मा नाही बाई, आधी तुमचं दाखवा.
नाही तेव्हा दाखव.
अहो माया बी मी मा फक्त मा नवऱ्याला दाखवते.
मी फक्त मा बायकोला दाखवतो.
काय बायको काय मी काय, आता मी शेजारी नाहीच आहे ना तुमची, मग काय होतं मी पाहिलं ना.
हाय पण मग आहे ना मी दाख
बरं का भाऊजी, तुम्ही जर मला दाखवलं ना मी तुम्हाला लगेच दाखवते. तुम्हाला मा पाहिजे की नाही? माझ्याकडे बी लय मोठं आहे मग.
असं
हा तुम्हाला चक्कर येतील, चक्कर डायरेक्ट चक्कर येऊन पाडशाल तुम्ही.
खरं एवढं मोठं
हा अहो मी भाऊजी म्हणले, शिरपतराव म्हणले, आता का दाजी म्हणू?
नाही वहिनी तुम्ही दाखव मला,
मान आधी तुम्ही म्हणले, आधी तुम्ही.
तू दाखव, तो पाहिलं का लगेच मला दाखव.
तुम्ही मोठे आहे का नाही? मग तुम्ही आधी दाखवा, मी नंतर दाखवेन.
मी मोठे पण माझं सुद्धा लय खूप मोठे.
म्हणूनच पाहिजे मला. मी लय जणांचं ऐकेले, शिरपतरावचं लय मोठं आहे, शिरपतरावचं लय मोठं आहे.
ठक्याला पाहिलं बेशुद्ध होऊन पडली डायरेक्ट,
हा हा एवढं मोठं होतं काय?
बेशुद्ध होऊन पडली डायरेक्ट, डायरेक्ट दवाखान्यात नेली, दोनच्या सुया मारल्या दवा ती सुद्धा वाढली.
हो आणि मग हो? बाई अवघडच झालं मग. ते मागं तेच झालं का मग?
हा आणि ती नाही का गंगी, गंगीला एकदा दाखवलं, गंगीला डायरेक्ट तोंडातच घेतलं बोट.
पण मला दाखवा ना. हम्म, हम्म. हा
हा ती म्हणे जाऊन दे सगळ्याचा नाद करा, पण शिरपतरावचा करून नाही.
बरं मला दाखवा ना आता. एवढं सांगू राहील मला आणखी उत्सुकता लागली माहिती का?
बाई
हा
गोड राहतो गोड, घोड्यापेक्षा खूप मोठे आपलं,
घोड्यापेक्षा म्हणजे काय म्हणून राहिले तुम्ही असं?
खूप मोठे आपलं. हा, ते पाहिलं ना लोक लगेच बेशुद्ध होऊन पडत जात.
घोड्यापेक्षा मोठं म्हणजे काय काय बोलू राहिले बाई बाबा? अहो भाऊजी मला दाखवा तुम्ही.
त्याच्यामुळे मी सगळं दाबून धरतो. जर पाहिलं ना पाहिलं
काय माणूस आहे. मी तुमच्या घरी येऊन पाहिन मग.
काय अरे तुला आमरस करून काही नीट आणला का परत?
तुमच्या काऊन
तो जर पाहिलं तू बेशुद्ध होऊन पडशील लगेच तिथं.
नाही मग मी घरी येईन आणि मग तुमच्या बायकोला सांगा, हे सगळ्याला दाखवते मला दाखवत नाही मग.
आमच्या बायकोला सवय, मा बायकोला सवय पाहायची.
अहो, तुमच्या बायकोला मी सांगा ना.
फक्त ती पाहत पण वापर करीत नाही.
कस काय
पाहत पण वापर नाही करीत ती.
नाही ना?
नाही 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 मतच आहे ना मग.
मग मी घरी येऊन पाहू का?
तिला ना माय बायको पाहताना बेशुद्ध होऊन पडली होती.
कस काय
फक्त ती पाहत पण वापर नाही करत.
नाही? हा, मग आता आपलं आहे, आपण नाही वापरतो.
जर वापर केलीस तर तिच्यावर सरकारची जप्ती येईल.
जपते डायरेक्ट. मी काय म्हणते, आपल्या वस्तूचा आपण वापर नाही करायचा कोणा करायचा?
जप्ती डायरेक्ट.
मी कोणाला सांगणार आहे का? तुम्ही सांगू नका, मी सांगत नाही.
बरं वहिनी जाऊन बरं तू तू केवढी
नाही मी तुम्हाला दाखवते ना, पण तुम्ही मला दाखवा आधी. तुम्ही दाखवलं का मी लगेच दाखवलंच, मी लगेच ओपन करेन सगळं.
हा?
सगळं ओपन करून दाखवेन तुम्हाला.
अरे पण मी ना कारण माझं पाहिलं ना.
काय लाजू राहील तुम्ही एवढं? आपण लय लांब राहतो, तुम्ही आमचे शेजारी माणसं आहे आणि शेजाऱ्याला सगळं माहित राहतं.
हा? माहिती राहत म्हणा.
आणि मग शेजारी सगळं कधी बी गोड राहिलं बाई माणसाला, कारण त्याला सगळं माहित राहतं. त्याच्यामुळे मला दाखवा तुम्ही, मी कोणालाच नाही सांगायचं.
दाखवू का नको वहिनी?
दाखवा ना भाऊजी.
जर तू पाहिलं ना पाहिलं वहिनी,
मी दार लावून घेऊ का?
दार लावून घे मग तुला दाखवतो. जर तू पाहिलं वहिनी डायरेक्ट तोंडात बोट घालशील.
हा हा मग मला आज पाहायचं आहे. मी लय जणांचं ऐकलं शिरपतराव लय मोठं आहे शिरपतरावचं.
हा
नाही दार लावून घेते मग दाखवा मला.
खूप खूप खूप.
बस का?
हा गेलो.
दाखवा मला पाहायचंच आहे आज. नाही नुसती उत्सुकता वाढेल.
थांबा का वहिनी, दाखवतो तुला आता.
हा काय करू तुम्ही?
तुला दाखवतो ना. अरे ते का ना बाबा, ते इकडे दुसरीकडे होतं रे.
काय दाखवा. भरेल आहे काय? बाई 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 बाई.
1,75,00,000.
अहो मग मला हेच तर माहिती होतं ना. मग ते शेजारचे नाही का आपली, ती म्हणत होती शिरपत लय मोठे पैसे, लय मोठे पैसे, FD करेल म्हणे.
ती पडेल चक्र येऊन टाकी हे पाहत ना.
हा का? आणि हे पुरे टाकेलच पैसे काही.
मग
बाई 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 बाबा, मी जेवढं ऐकलं त्याच्यापेक्षा मोठं आहे.
वहिनी म्हणजे आतमध्ये राहते हे बाय, आपला चोर खिसा आहे इकडं.
हा
हे बाय आतमध्ये चोर खिसा आहे.
हा ना.
हम्म.
आता मला दाखव तुम्हाला हे बा.
केवढं तो
मा बिन बा आहे का माय पा किती भरेल पाणी.
<laughs> वहिनी तू तो लय बारीक आहे, एवढं एवढंच आहे, एवढं एवढंच आहे, एवढं एवढंच आहे.
अहो एवढं मोठं म्हणजे केवढं आहे आता पाणी
हा, तू तो लय की कोण माझं कुठेच आहे, तू हजारात आहे.
कस काय? मग आता मी आत्ताच टाकायला लागले.
<laughs> तुझ्या नाव नाही टाकेल का?
हा नाही ना अजून.
पण मी काय म्हणतो वहिनी, मायचं द्यायचं तिथे तू टाकून काय
हा म्हणजे काय टाकेल
पैसे
म्हणजे तुमच्या पासबुक वरून माझ्या पासबुकवर टाकेल का?
मायचं तुझ्यामध्ये लगेच टाकून देतो, पण कोणाला सांगायचं नाही.
काय टाकेल?
पैसे का
हा पण मग बँकेत जावं लागेल ना, येतं थोडी.
सगळं फोन पे करता येते आता.
फोन पे किती द्याल?
हम्म. बरं तुला किती आवश्यकता आहे?
हा तर तुमच्याकडे एक कोटी आहे ना.
नाही नाही नाही, तू किती बुक आहे, तू बुक किती
मला तर लय बुके हो, माय हाऊसच नाही असे पैसे पाहिजे.
किती? वहिनी तुम्ही हाऊसच करी पुरी, तुझी हाऊसच मी केली पुरी समजायचं.
हा मग असं करा ना, तुम्ही बँकेतून काढून आणा सगळे सगळे, मग त्यातून आपण वाटून घेऊ अर्धे अर्धे.
मी काय म्हणतो वहिनी, जर मी बँकेतून काढून आणतो जर पाहिलं चक्कर येऊन पडशील.
हा मी एवढे पैसे पाहिले नाही ना अजून, पाहिलेच नाही एवढे, मग खरं चक्कर येईन मला, पागल होईन मी.
हा बाय असं बसा बसा उपशीत मी बसा बसा नोटा.
काय? हा हा एवढ्या?
हम्म.
अरे बापरे. मग असं करायचं का?
ठकीचे जावा घातले पैसे पाकिटमध्ये, पाकिट तोडलं बाय ठकीचं मी डायरेक्ट
काय कुठं? हा हा एवढे पैसे दिले काय?
इतका कातावून घातले ना ठकीचं पाकिटाच्या बाय ठिकरे ठिकरे करून टाकलं.
हा अहो हे मा पासबुकवर तर बरे, माय नावाचे एक रुपया बी नाही.
नाही का ठकीला चाईन लावली, जावा माझी टाकाय सुरू केली, चाईन तोडून मोकळी केली मी
नाही ना. काय तिचे?
पाकिटाची,
हा म्हणजे असं पॅकेट असतं लहानसं.
मोकळंच करून टाकलं ठकीचं पाकिट आहे.
हा का?
हा
काय म्हणते, मी दाखवलं मी सांगत नाही, आणि तुम्ही दाखवलं तुम्ही पण सांगू नका. हा
वहिनी तुला पोटात गोड सांगतो, ठकीच्या पोटा पाकिटात न घुसत नव्हता, आता डायरेक्ट हात घुसतो.
म्हणजे
पाकिट तोडून टाकलं मी चायना डायरेक्ट.
पैसे देऊ देऊ मी काय म्हणते ते जाऊ दे आता ते ठकीचं.
देऊ देऊ.
तुम्ही मा पाहिलं सांगू नका कोणाला, आणि मी तुमचं पाहिलं मी कोणाला सांगू?
वहिनी तुमच्या लय छोटे हो,
छोटे म्हणजे आता सुरुवातच आहे ना अजून.
तुमच्या नावाचं कसं काय बाग आहे मग?
सुरुवात आहे आता, याच्यामध्ये थोडे थोडे आम्ही खर्चितो, थोडे टाकीतो असं आहे.
तुमच्या नावाचं होतं का बाग मग तेव्हा?
हा आम्हाला सवय लागली ना आता.
छोटे छोटे.
हा थोडस गाण्याचं तेवढंच खायचं, थोडी बचत करायची.
तो नवरा काय करतो का नाही?
काहीच नाही करीत ना म्हणून तर ती पासबुक भरा ना अजून.
तसंच आहे. नाही वहिनी मी देईन बरं.
मग दारू उडू का आता?
हा नाही
पण मग सांगू नका बरं कोणाला, नाही तुमच्या बायकोला जर माहीत झालं ना मी तुमचं पाहिलं ती बाहेर कालवा करीन.
वहिनी वहिनी एक काम करा, या हातमध्ये टाकून द्या लगेच थोडं खिशामध्ये मावाला.
काय म्हणजे? अरे बाबा द्या टाकून, तुम्ही टाका ना मग पटकन. आणि तुम्ही जाताना ना चोरून जा, म्हणजे ते दाखवू नका बाबा कोणाला.
लावू का मग?
हले पैसे तुमच्याकडं शिरपतराव.
बाय, आपलं कामच मोठं आहे.
हा, काम ना खरंच मोठं आहे.
हं?
हो.
मी जर मनात धरलं ना तर मी ते करतोच.
हा. काय?
एफडीचं काम.
हा हा, बाई बरं झालं. हो, पण मग मला ती बाय म्हणली होती त्याच्यापेक्षा मग काय?
हा, काय गं समजा तू नवरा सोडून तुला दुसरे कोणी आजपर्यंत कोणी केलंच नाही का?
काय?
मदत.
नाही, मदत मी घेत बी नाही कोणाची.
मी आहे ना.
काय?
तुम्हाला करायला.
काय करायला?
मदत.
म्हणजे मला लागले तुम्ही देशाल का?
अर्ध्या रात्री.
चालेल ना मग मी घेते.
मला निमेराचा फोन आहे बाई, तुम्हाला येऊन कधी करून जाते तुझ्या नवरा करून देणार नाही.
आपण निम्म्या रात्री काय काम होतं? जा मी फोन केला तेव्हा तुम्ही झोपेल राहशाल.
तुम्ही मला कधी आजार ते फोन करा, मी रात्री जाऊन करून जाईन, तर तुझ्या नवरा समजून सुद्धा देणार नाही मी.
काय करून जाईल?
पैसे द्यावा का?
हा हा, मदत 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 म्हणा ना मग.
<laughs> मदत मदत.
चला मी फोन करेन तुम्हाला.
बाय, मला खरं खूप आवडत बघ.
अहो आता मला माहित झालं ना तुमच्याकडे आहे, मी कवा मागन तुम्हाला.
हा. अर्ध्या रात्री, अर्ध्या अर्ध्या रात्री बाई तुमचं काम करीन, तुमचं काम करीन.
हा. कायच?
पैशाचं.
हा हा, तुम्ही आता जा. पाहिलं ना आता?
हा, घेऊ घालून.
काय?
बेल्ट.
हा हा.
ते काय ते तुम्हाला दाखवायचं आता मोकळं करता ना.
हा.
बाई, मला बेल्ट खोलायचं दाखवतो देत नाही.
हा. हा, मग ते तुमच्या आतल्या खिशात होतं ना.
हात लक्षात.
हम्म. चांगलं चांगला ठेवायचा.
माझं आतून नाही मोठं आपलं.
काय?
ATM दुसरं.
अजून एक आहे का?
ते दाखवलंच नाही बाई. तो जर ATM पाहिलं तो नादच खोळा पडत.
हा का? हा. हम्म. बरोबर.
त्याचं कोणाला मा बायको दाखवलं नाही अजून.
नाही.
दाखवतो पण तिला कधी मध्ये.
दाखवू नका बाई, आर बा एवढे पैसे पाहिलाय का नाही पाहिले?
हा.
एवढे पैसे.
मूर्छावून पडली तर मूर्छावून पाहिला पाहता.
हा बरोबर आहे.
ती म्हणा जाऊ
बाई मी तर कधीच नव्हते पाहिले एवढे.
काय का दाखवू?
काय? नको बाबा, आता नको दाखवू.
पाकिट.
रिकम कोणी येईन, मानावर येईन, तुम्ही जा बरं.
तुझ्या नावाला सांग मला, शिरपतराव आला ना त्याला तिथं भले मोठं दाखवलं मला.
काय?
पासबुक.
अहो मी सांगते, तुम्ही जा आता. तुम्हाला हा.
बघा. त्याला म्हणा दुसरं तर आतमध्ये राहील ते अजून पाहत बाकी.
हा.
ATM.
हा.
ATM.
तुम्ही जा बरं आता, मी सांगते.
वहिनी, मला कधी अर्धा रात्री फोन करता?
हा, इकडून जा तुम्ही, इकडून इकडून मानावर येईन आता.
हा का?
मागच्या दारानं जा. अहो इकडून येतील ते.
गेला असं करूनच ना.
नाही नाही, काय करू?
<laughs> चहा पाणी.
नाही नाही, आता नाही चहा पाणी नाही. मानावर येईन ते म्हणून शिरप्या काल आला होता.
नाही का? बाय, मला तो मला तिथंच काढून देऊ राहील निर्मुखी.
अहो, भाऊजी जा ना तुम्ही, नंतर या एका दिवशी.
निर्मुख काढून देऊ राहील मला.
नंतर या, नंतर एका दिवशी.
मग वहिनी, चहा पाणी.
हा काय? हा, मी चहा पाणी करून जातो.
बरं.
बाई पण ती बाई म्हणत ठकी म्हणत होती शिरप्याकडे लय आहे, शिरप्याकडे लय मोठं आहे. आज पाहिलंच मी खरं, अख्खं पासबुक भरेल आहे ना त्याचं, एवढं पासबुक आणि 1 कोटी. बाई एवढे पैसे कधी येईन बाई माझ्याकडं? मानावर तर काही काम नाही करीत, माझ्याकडं काय एवढे पैसे? बापरे बापरे, एवढे पैसे मी तर पहिल्यांदा पाहिले, एवढं मोठं पासबुक भरेल होतं त्याचं बाई.